शाहूवाडी तालुक्यातील विविध शासकीय कार्यालयं, शिक्षण संस्था, सामाजिक संस्था आणि विविध संघटनांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. महापरिनिर्वाण दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत त्यांच्या स्मृतीला उजाळा दिला. महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ठिकठिकाणी अभिवादन करण्यात आलं. शाहूवाडी पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तहसील कार्यालयात तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या उपस्थितीत डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. दलित संघटनांच्या वतीनं पंचायत समितीच्या आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. बुद्धिस्ट सोसायटीचे पंकज कांबळे आणि सुरेश कांबळे यांनी धम्मवंदना घेतली. यावेळी दामाजी कांबळे, सुदाम कांबळे, विजय कांबळे, आनंदा कामत, जगन्नाथ नलवडे, शामराव कांबळे, बबन कांबळे, बापू कांबळे, दीपाली कांबळे, रमेश कांबळे यांच्यासह भारतीय बौद्ध महासभा, बुद्धिस्ट सोसायटी आणि दलित संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.